गोदावरी सरस्वती देवताभ्यो मा पुष्पार्पण करीशे चिल्लर पैसे सुपारी टाका. घटस्थापना निमित्ताने मा घटपूजनं विष्णवे नमो नमः. नारळ ठेवा. ओम कलश देवता पिता मा विष्णवे नमो नमः. स्थाप देवता पिता मा विष्णू देवताभ्यो. आता नारळाला कुंकू हळद अक्षत पाहून. हरे ओम कलशमुखे विष्णू कंठे रुद्र समाविता यत्र गायत्री हंते गंगे जमुने गोदावरी सरस्वती नर्मदे कावेरी जलगुरुदेवता वरुण देवताभ्यो नवदुर्गा स्थापनार्थ पूजनार्थ घटस्थापना पूजनं दगरीशे दावयामि स्थापयामि पूजयामि नमो नमः. बसत नसेल तर पानात द्या ठेवून, त्या पानात द्या, पानात पानात बस. नमस्कार करा. आता सगळ्या झाडाला एक एक बोट कुंकाचा लावा. हरि ओम ज्योतिरिंद्रो रुद्रवः ज्योतिना भूखा विश्ववेदाः ज्योतिनिष्ठिमि स्वस्तिनं बृहस्पतिः ददातु. पिताशिमा.